नमस्कार. आजच्या कथेचं नाव आहे खरंच आपण वांझ आहोत. बहुतांश उच्च शिक्षित लोकांच्या घरातील हे भयाण वास्तव आहे. ऐकूया. सुधाकरराव, फार दिवसाने भेटलात, कुठे होतात? हो, खरं आहे, मी इथे नव्हतो, तिकडे कॅनडाला गेलो होतो. कॅनडाला? हो, दोन मुलं होती, एक आहे कॅनडाला, दुसरा ऑस्ट्रेलियाला. अहो होती काय म्हणताय? नाहीतर काय म्हणणार? इथे आम्ही दोघेच आहोत. वय झालं आहे, तिचं सततचं दुखणं असतं, दवाखान्यात न्यायला कोणी सोबत पण नाही. अहो साधी दुधाची पिशवी कोणी आणायची हा प्रश्न आहे. तो शेजारचा राजाराम बघा, माझ्यापेक्षा कैक पटीनं सुखी आहे. 4-5 मुलं, 2-3 मुली, 8-10 नातवंड, नुसता गोंधळ असतो. त्याचे कोणी पाय चेपत असतं, तर कोणी डोकं चेपत असतं, तर कोणी त्याच्या डोक्याला तेल लावत असतं. अहो साधा खोकला जरी आला तर 4-4 जण राजारामला उचलतात, दवाखान्यात नेतात, सलाईन लावायला सांगतात. बेडवर दोघं जण उशा पायथ्याला बसतात, दवाखान्याबाहेर 8 जण बसून असतात. कोणी शिरा आणतं, कोणी सफरचंद आणतं, कोणी बिस्किटं आणतंय. राजारामच्या दिमतीला 15-15 माणसं असतात. आणि इथे आमचा मोठा बंगला, लाखभर पेन्शन, अलिशान गाडी, पण साधं गेट उघडायला सुद्धा कोणी नाही. गाडी चालवायचं तर लांबच राहू दे. त्या राजारामच्या दारात मोडक्या तुडक्या का असना 4-5 बाईक उभ्या असतात. कोणी भाजी आणतंय, कोणी पिण्याचे जार आणतंय, कोणी दळण आणतंय, तर कोणी भेटायला आलेल्या पाहुण्याला सोडवायला जातंय, तर कोणी स्टँडवरनं पाहुण्यांना आणायला जात असतंय. अहो राजारामची म्हातारी 2-4 नातवांना घेऊन किराणा दुकानावर दिवसभर चकरा मारत असते. रात्रीच्या 12 वाजेपर्यंत यांचा आरडा ओरडा, गप्पा, हास्य कल्लोळ चालू असतो. 10-12 पत्र्यांचं घर आणि अंगण कसं गजबजलेलं असतं. अहो अख्खं गोकुळ सजलेलं असतं त्याच्याकडे. माझ्या कॅनडाच्या मुलाला 30 लाखाचं पॅकेज, ऑस्ट्रेलियावाल्याला 35 लाखाचं पॅकेज आणि आम्हाला लाखभर पेन्शन.
त्या आसारामचा सारा खेळ रोजचा 1000-2000 रुपयांचाच. पण काय थाट आहे बघा. साधा पाण्याचा मातीचाच माठ, पण थंडगार पाणी, जेवण सोन्यावाणी. आता कोण सुखी तुम्हीच सांगा, तो राजाराम का मी एक्स कमिशनर? राजारामकडे माणसंच माणसं आहेत, पण माझ्याकडं कुत्रं पण येत नाही. आता बोला, आपण वांज नाही तर काय आहोत? परवा मोठ्या मुलाला ही बोलली, एकदा ये रे महिनाभरासाठी. तर तो म्हणाला, महिनाभरासाठी? <laughs> मला तर एका तासाचा वेळ नाही. त्यावर चिडून ही म्हणाली, अरे मेल्यानंतर तरी येणार का नाही? तेव्हा तो काहीच बोलला नाही, फोन कट केला. आता सांगा, आम्ही वांझोटे नाही तर काय आहोत? मला माझं काही नाही वाटत. मी गेल्यानंतर हिचं कसं होईल ही चिंता आहे. नापास मुलंच आईबापांचा खरा आधार आहेत. राजारामचं एक पोरगंसुद्धा मॅट्रिक पास नाही, पण त्यांच्या इतका सुखी कोणीही नाही. परवा राजारामच्या मुलानं हिला दवाखान्यात नेलं आणलं. राजारामच्या सुनाने स्वयंपाक करून दिला. काय मिळवलं मी कुणासाठी? मुलं म्हणतात, आम्हाला तुमची संपत्ती नको, शेती नको, तुम्ही सुद्धा नको म्हणतात. आता सुधाकररावांचे डोळे भरून आले. शंकररावांनाही आवरलं नाही. शंकररावांनाही मुलं जास्त मोठी नाही झाली याची जी खंत होती ती दूर झाली. तेवढ्यात सुधाकरराव एकदम कठोर झाले आणि म्हणाले, मी वांझोटा नाही राहणार. मी माझं सारं सार राजारामच्या मुलांना दान करणार, बदल्यात फक्त प्रेमळ चटणी भाकरीचा सहवास मागणार, बाकी काही नको. जीवन केवळ धन नाही तर सुखी मन हेच खरं धन आहे. मुलं असावीत पण कामाची असावीत. शंकररावांनी घरी परतताना नातवंडांसाठी एक नाही दोन कलिंगडं घेतली आणि समाधानानं घराकडे धावले. त्यांचं गोकुळ त्यांची वाट पाहत होतं. सहकुटुंब सहपरिवार, तेथे आनंदाला नाही पारावार. वरील प्रसंगामधून आपणाला बोध नक्की घेता येईल, पण सत्य वस्तुस्थिती आहे. धन्यवाद.